Shri Ganesh ॲग्री फार्ममध्ये आपण पाहत आहात भात शेतीबद्दल माहिती.
हम्म.
कांदा वगैरे. काका, आता कांदा नाही.
आपण पाहतोय कशा पद्धतीनं भात कापणी ही चालू आहे.
काकांना दाखवा.
हे इतक्या हळूवार कापावं लागतं, कारण जे त्याच्यावर साळीचं पीक आलेलं आहे ते आपणाला हळूवार ठेवावं
हम्म.
सकाळी लवकर निघालेत ना.
लागतं, कारण ते झडू शकतं.
हम्म.
ही साळ पाहू शकता.
हे इंद्रायणी भात आहे.
हम्म.
इंद्रायणी, इंद्रायणी.
हां.
हो. तुमच्या तिकडे मग पाऊस आहे ना?
हो.
याची कापणी झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं ठेवलं जातं आणि आपल्या जुन्या साड्या कडेने बांधून आणि एक पत्तरी बॅलर हा साळवा ठेवून त्याच्यावर हे झटकलं जातं, जेणेकरून ह्या साळी या निघतात.
काट्या भर या घमेल्यात आणि तुला खाली जायचं टाकायचा. व्हायचं व्हायचं तुला उचला, खाली टाक. सगळंच टाक.
सगळं निघतंय का झाडून ते?
ए तू होय बाळ हे नीट हात लागणार करतो.
हो, हे बघा, सगळं निघालं.
दर हात धर. राहू दे, खाली गेले नाही. इकडे हात बाबा. तू नाही.
हे संपूर्ण दृश्य सातारा जिल्ह्यातील
आता हे सुकट टाकायचं खाद्याला.
हो हो, हे खाद्याला सकट टाकायचं.
बामणोली या ठिकाणी खेड्यातील आहे. हे शेतकरी कशा पद्धतीने
बाळा, काट्या होय, महत्वाचं टाक.
भात पिकवतात व तो कशा पद्धतीने त्याची मेहनत करतात आपण पाहत आहात.
तूच टाक आपलं.
असा बॅलरवर झटकल्याने त्या पद्धतीने साळी पडतात. बघा, सुंदर अशा साळी दिसतात. या साळी
ते नेऊन टाक.
कशाला उभे?
अशा सुकवाव्या लागतात.
जोड जा. बाय वायच वायच आणून दे दीदीला. करू नको.
आणि आपण पाहत आहात ही कापणी करून या ठिकाणी ते साळी झटकायच्या.
चला मग.
हो चला चला. दोन चप्पल इकडे मला दाखवायचं.
आणि हे असं ते निघालेलं त्याचं काळ असं पसरून
हे असं पसरत हे करून हे करायचं झोडलंय का?
हो जोड.
जनावरांसाठी आपण खाद्यासाठी वापरायचं.
हे चाऱ्यासाठी आहे का?
पसरल्यानंतर सुकल्यानंतर असं सुकवायचं.
ह्याचं परत बुचाड लावायचं का?
हो हो, आता वयाचा चाराच झाला तयार आता.
चारा तयार झाला हा ना.
मी देखील थोडं त्यांना मदत म्हणून थोडं भात कापू लागलो. विळ्याला इतकी धार होती, काही नॅनोसेकंदामध्ये हा भात कापत होता.
ठेवा हळूहळू.
विळ्याला खूप धार होती. आपण पाहत आहात की विळ्याला कशा पद्धतीने बाक आहे.
इकडं बघा थोडंफार.
जमीन लेवल घासून कापावं लागत होतं.
<laughs>
त्यांनी सांगितलेलं मला की ज्यादा पटकन झडेल असं टाकू नका, हळू टाका.
काहीतरी आलं तरी पाहिजे हो आपल्याला इकडं, काहीतरी वेगळं व्हायचं. जमतंय की परफेक्ट.
ओके.
हो हो, ओके.
ही भात शेती खूप सुंदर आहे.
आत्ता कुठलं आहे बघा दाबायचं बघा.
नंतर हा सडलेल्या साळी अशा पद्धतीने वाळवण्यासाठी टाकल्या जातात आणि वाळवल्यानंतर त्या थोड्या दिवसानंतर चांगल्या वाळल्यानंतर सडल्या जातात आणि आपल्याला मिळतो सुंदर असा तांदूळ.